कागलचा पाझर तलाव बनलाय मिनी गोवा. पाझर तलावात पावसाच्या पाण्याचा वापर करून बनवलाय मानवनिर्मित धबधबा. कागलचे आमदार आणि कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून कागल शहर परिसरात काही वर्षापूर्वी पाझर तलावाची निर्मिती करण्यात आली. कागलच्या प्रगतीमध्ये या पाझर तलावाचे योगदान नाकारता येत नाही. या पाझर तलावाच्या आवारातच कागल नगरपालिकेने एका सुंदर बोट क्लबची निर्मिती केली आहे. सध्या नूतनीकरण सुरू असल्यानं हा बोट क्लब बंद आहे. पर्यटन वाढीला चालना देणारा हा बोट क्लब जरी बांधकाम सुरू असल्यानं बंद असला तरी पावसाळ्यातील पाण्यामुळे येथील पाझर तलावानं सुंदरशा धबधब्याचं रूप घेतल्यानं कागल नगरपालिकेच्या या पाझर तलावानं एका पर्यटन स्थळाचं रूप घेतलं आहे. या पाझर तलावात येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा कल्पक वापर करून कागल नगर परिषदेचे अभियंता सुनील माळी यांनी RCC स्ट्रक्चरचा वापर करून हा मानवनिर्मित धबधबा बनवला आहे. हा धबधबा कागलकरांसाठी पर्वणी बनलाय. कागल आणि परिसरातील लोक सहकुटुंब या धबधब्याच्या पाण्यात चिंब भिजताना मनमुराद आनंद घेत आहेत. कागल शहराकडून कोल्हापूरकडे जाताना महामार्गालगत असलेल्या ST महामंडळाच्या विभागीय यंत्रशाळेच्या मागे हा पाझर तलाव आहे. कागल नगरपालिकेच्या मालकीच्या या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नसल्यानं हा पाझर तलावातील धबधबा टुरिस्ट स्पॉट बनला आहे. News Shahi News नेटवर्कसाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी जावेद मुजावर यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.